सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून की रोजची रोज कांदा बाजारभाव पाहायला मिळतील. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जाणून घेऊयात आजचे बाजारभाव. तर या ठिकाणी पहिली पावती पाहू शकता शेतकरी मित्रांनो. पहिली पावती आहे या ठिकाणी कांद्याला 1852 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणची पावती आहे. दुसरी पावती तेथीलच आहे, 960 रुपयांचा दर मिळालेला आहे. तिसरी पावती आहे, 942 रुपयांचा दर मिळालेला आहे. चौथी ही पावती तेथीलच आहे, 2111 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. तर आता कोणत्या ठिकाणी 3000 रुपयांचा दर मिळालेला आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा तर 19,242 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी 2200 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे मोशी 1600 रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी कांद्याची आवक 11,418 क्विंटल होती, तर 3000 रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1600 रुपयांचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 2000 रुपयांचा कमाल दर मिळालेला आहे. रोजची रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.